मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस हा सेवा आणि संघटन या माध्यमातून सर्व ठिकाणी साजरा केला जातो. महाराष्ट्रातील बाराशे एकवीस भाजपच्या मंडळामध्ये भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देणगी देण्याचं असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आयोजन केलं आहे. सेवाभावी वृत्तीनं कार्य करावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय. आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो की दीर्घायुष्य देवेंद्र फडणवीसांना लाभो. भाजप आमदारांच्या प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण आमदारांसोबत अधिवेशन काळात चर्चा केली होती. धोरणात्मक विषय प्रलंबित आहेत, ते मार्गी लावण्याचं काम अत्यंत आवश्यक असते. काही पुरोगामी दूरोगामी होणारी असतात. दूरोगामी कामं होणं अपेक्षित असतात. त्यात प्र त्याचा प्रभाव जो आहे त्या मतदारसंघावर, आजूबाजूच्या परिसरावर होऊ शकतो, अशी कामं सुचवा असं देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांना सांगितले. शहरात विविध भागांमध्ये दिवसभर लाभार्थी योजना मेळावे, महिला संवाद मेळावा, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गरजवंत महिलांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं जाणार.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा आज वाढदिवस सेवा आणि संघटन या माध्यमातून सर्व ठिकाणी साजरा केला जातो आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व भारतीय जनता पार्टीचं जे युनिट आपण म्हणतो, मंडलाचं युनिट, त्या प्रत्येक मंडलाच्या युनिटमध्ये बाराशे एकवीस जी युनिट आहे त्या युनिटमध्ये रक्तदान शिबिर करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर विविध कार्यक्रम की ज्या कार्यक्रमामध्ये आरोग्याची शिबिरं असतील, वेगवेगळ्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये देणगी देण्याचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम सेवाभावी वृत्तीतून प्रत्येकाने करावा असं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने फक्त ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य हे मिळो.
अ, सर, अ, भाजपचा नवा फॉर्म्युला आला असेल.
प्राधान्याने केले जातील अशी काही
एक आदरणीय देवेंद्रजींनी अधिवेशन काळामध्ये सर्व आमदारांशी चर्चा केली होती आणि चर्चा केल्यानंतर प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये जी धोरणात्मक विषय जे प्रलंबित आहेत त्या प्रलंबित विषयांना मार्गी लावणं हे अत्यंत गरजेचं असतं. काही कामं ही झटकन होणारी असतात, परंतु काही कामं ही दूरगामी होणारी असतात. त्यामुळे दूरगामी कामं जी आपल्या मतदारसंघामध्ये होणं अपेक्षित आहे की ज्याचा प्रभाव जो आहे त्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूच्या असणाऱ्या परिसरावरती होऊ शकतो, अशा कामं आपल्याला सुचवा असं प्रत्येकाला सांगितलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होणं ही जी भावना आहे, प्रत्येकाला विकासाच्या पर्वामध्ये सहभागी करून घेणं या दृष्टिकोनातून देवेंद्रजींनी ठरवलं. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.